त्यांना ढीग बघून चमकल्या नजरा, चमकल्या नजरा, चमकल्या हो नजरा. शहाखाली बोट तोंडात झाला कमाल पंढरीनाथ, झाला कमाल पंढरीनाथ. खळ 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 मोहरांचा ढीग सुरू झाला. केवढा ढीग लागला असेल? मोजणारी माणसं ढिगात अडकायला लागली. गुडघे इतकी बुडली, कमरे इतकी, छाती इतकी. विठू म्हणतो, सरकार मोजून घ्या, कमी असल्यानं आत्ता मंगळवेढ्याला जातून घेऊन येतो, पण ती रशीद का नशीब काय म्हणतात ती द्या. माझ्या धन्याचं पाय कंदी बघेल असं झालंय. बालेघाटी भाषा विठूची. बादशाह म्हणला, बहुत हुआ, बहुत न म्हणून काय करेल हो? मोजणारी माणसं आता अडकायला लागली. लक्ष्मीला सांगितलं, पुन्हा मंगळसूत्र बसला. आणि बादशाह वेडा झाला. कारण आत गेल्याबरोबर पांडुरंगाचा बुक्क्याचा आणि तुळशी माळेचा घमघमाट सगळ्या दरबारात दरवळत होता. वेडा झाला बादशाह. बादशाह विचारतो, विठू अच्छा नौकर है तुम विठू, दामाजी पंत तुमको कितना तनखा देता है? बादशाहने विचारलं, दामाजी पंत तुला पगार किती देतात? विठूनं सांगितलं, 1 लक्ष देतात, 1 लक्ष. बादशाह म्हणला, मी तुला 2 लक्ष पगार देतो, 2 लक्ष, माझे तर नोकरीला राहा. विठूनं सांगितलं, मला एकच लक्ष. 9:15ला कीर्तन केव्हा बंद होईल, दुसरं लक्ष मला आवडतं प्रपंचातलं नाही, 1 लक्ष आवडतं. आणि बादशाह म्हणतो, विठू तू नाही जाना विठू, आओ मेरे तख्त पर बैठो. विठूनं सांगितलं, माझ्या धनाचं पाय केव्हा कंदी बघेल झाले, रशीद का नशीब द्या. पावती वजिराला तयार करायला सांगितली. पावती दिली विठूच्या हातात. आणि विठूनं जाता जाता बादशाला जीवाशिवाची ओळख करून दिली. जीवन शिव, आम्ही देव एकच आहे, बघू का शकत नाही हो? मध्ये मायेचा पडदा आहे, प्रपंच आहे, त्यामुळे आमच्या डोळ्यांची उघडझाप कायम चालू असते. बादशानं डोळे उघडले, मिटलेच नाहीत, एकटाच बघू लागला, विठू जीवाशिवाची ओळख मिळाली. नाही जाना विठू, मेरा कलेजा विठू. विठूनं पावती घेतली, जोहार मायबाप जोहार. विठू दरबाराच्या बाहेर आले. बादशाह गाड्या झाला होता, विठू तू नाही जाना विठू. सिंहासनावरून खाली आला, बाहेर आला, विठू विठू विठू. विठू सापडतोय. घोडेस्वार पाठवली विठूला हुडकायला, सापडेल? वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, सा प्रगटला असा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा. हा कानडा राजा पंढरीचा. कानडा हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. हा नाम्याची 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 हा हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजीचा. हा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. नाही कळला. श्रुती नेती नेती म्हणते गोविंद रे, जो वेदांना कळला नाही तो कसा सापडेल बादशाला? बादशाला एकानं सांगितलं, तुम्हाला विठू पाहिजे का? हो, विठू मुझे दिखाओ, नहीं तो मेरी जान नहीं बचेगी. म्हणजे सोपा उपाय सांगतो. तो विठू तोंडानं सांगत होता, मी दामाजी पंताचा नोकर आहे. मग दामाजी पंताला जाऊन मंगळवेढ्याला गाठू म्हणजे विठू सापडेल. अच्छा, उधर चलो. दामाजी पंत मंदिरात आले. विठ्ठला एक हाक मारली, मी जरूर बादशाचा गुन्हेगार आहे, मला बादशाह जिवंत ठेवणार नाही हे मला माहिती आहे. एकदम ठार केलं काही हरकत नाही. समजा हातच माझे फक्त बादशानं तोडले तर पांडुरंगा तुझी पूजा मी कशी रे करू? समजा माझे पायच तोडले तर पंढरपुरापर्यंत वारीला तरी कसा येऊ? डोळेच काढून टाकले, नयनरम्य तुझं रूप तरी मी कसं पाहू? आणि माझी जिव्हा जर छेदून टाकली तर तुझं गुणवर्णन मी कसं करू? पांडुरंगा तुझं शेवटचं दर्शन आहे. बाहेरचे शिपाई म्हणजे पंत जल्दी चलो. आलोच. गीतेचा अध्याय काढला वाचण्याकरता. पहिला अध्याय, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवा मामका पांडवाचैव किम कुर्वत संजय. काही नव्हतं त्यात. आपला नोकर विठुधेड याच्याच ते दरबारात विकलेल्या धान्याचे पैसे पोचले, बाकी येणे काही नाही. खाली वसूल करणार सही. भगवद्गीतेचं पान कॅश मेमोतली पावती, दुसरं पान तेच, तिसरं पान. पंतांनी हात जोडले, सगळ्या गीतेचा कॅश मेमोच करून टाकला. कोण नोकर, कुणाचा नोकर, कोण मला कल्पना नाही आहे, पण हे तुझं अखेरचं दर्शन. विभो भक्तीने मोक्षही तुच्छ केला, गुणा गावया वेद तोही भुके. स्वर्णवी चंद्रभागा नमस्कार माझा तुला पांडुरंगा. पंत मंदिरातनं बाहेर आले, शिपायांच्या बरोबर थोडं अंतर पुढे गेले. पुढून बादशाची दिंडी येत होती. ठोक बरं ठोक बरं. पकडायला आलेल्या शिपाईनी दामाजी पंतांना बादशाला ओळखला, हा बादशाह आहे. आणि पंतांना ताबडतोब बेड्या घातल्या. आत्तापर्यंत घातल्याच नव्हत्या. बादशाह छोडो, बेड्या सोडा. किसने हुकुम दिया पकडने का? बेड्या सोडा. बेड्या सोडल्या आणि एक घट्ट बादशाने मिठी मारली दामाजी पंताला. पंत, बाकी कुछ बात से कुछ जरूरत नहीं, तुम्हारा नौकर विठू कहा है, जल्दी बताओ, नहीं तो मेरी जान नहीं बचेगी. दामाजी पंतांनी हात जोडले, विठू धेड, विठू नावाचा नोकर आमच्या बापाने कधी ठेवला नाही. आमच्या घराण्यात असा कुणी नोकर पहिल्यापासून नाही. मैंने तुमको पकड़ने के लिए आदमी भेजे, अफसोस की बात हुई, इस कारण तुम मेरी बात नहीं मानते हो. हमारे दरबार में के लिए मुंडाच्या ती चिठ्ठी वाचन आणली होती पुरावा म्हणून. ही चिठ्ठी तुमचीच आहे ना? पंतांनी वाचली. माझा नोकर विठुधेड याच्याकडे विकलेल्या धान्याचे सर्व पैसे दरबारात पाठवत आहे, कृपया ते जमा करावे, पोच पावती द्यावी. आपला विश्वासू दामाजी पंत. खाली पंतांची सही. अक्षर तुमचंच आहे ना? सही तुमचीच आहे ना? मनात पंत म्हणतात, केव्हा रे झेरॉक्स मशीन आणलंस पांडुरंगा, डुप्लिकेट सह्या करायला शिकलास. ओळखला हा चमत्कार कोणाचा आहे. आणि दामाजी पंतांनी बादशाला सांगितलं, हा सगळा चमत्कार त्या विठूचा आहे पंढरीतल्या, तो विठू तुम्हाला दाखवतो. अच्छा, उधर चलो. सवे दूत घेऊनी आला राऊळासी, नमन देवासी केले त्याने, चंद्रभागेमध्ये स्नान, हर हर गंगे घेऊनी पुंडलिकाचे दर्शन भक्त आले राऊळा. बादशाला बरोबर आणले, स्नान घालून दर्शन पुंडलिकाचं करून गाभाऱ्याच्या बाहेर बादशाह उभा आहे. पंत गाभाऱ्यात गेले. सावळी पांडुरंगाची मूर्ती ओबडधोबड आहे, पण बड्या बड्यांना वेड लावलंय तिनं. आणि दामाजी पंत सांगतायत हा सगळा चमत्कार आहे, हाच तो विठू, याच विठूचा. बादशाने पाहिलं, ओ नाही, तो पत्थर का विठू है, हमारे दरबार में आया था ओ विठू बताओ, नहीं तेरी जान नहीं बचेगी. आणि मग मात्र दामाजी पंत पांडुरंगाच्या जवळ गेले आणि पांडुरंगाला सांगू लागले, पांडुरंगा कोण विठू, कुणाचा नोकर? बहुतेक माझ्या आधी बादशाला दर्शन दिलेलं दिसतंय, त्याला इतकं वेड लागलंय. हां पांडुरंगा निजरूप दाखवा हो, आम्ही दर्शनासी वा हो, आम्ही दर्शनासी द्या हो, निजरूप दाखवा. पार्थास दाविले ते प्रभु विश्वरूप दावा, मुरली मनोहरा ते या वाजवीत पावा. एका करांगुलीने गोवर्धना धरावो, निजरूप दाखवा हो, आम्ही दर्शनासी द्या हो. राजभ्रमा पटू द्या प्रत्यक्ष एक वार, श्रीकृष्ण विष्णू राम तोची विठू महार, तोची विठू महार. जाळी तना मनासी, जाळी तना मनासी, ती आग शांत व्हावो, निजरूप दाखवा. आम्ही दर्शनासी द्या हो, निजरूप दाखवा.
पांडुरंगा द्या दर्शन. किती गरवारे चांदा बघताय, 9 वाजून 10 मिनिटं झाली. पांडुरंग प्रगट झाले. कुठल्या रूपात? नेसला मलिन लंगोटी, घेतली हातामध्ये हो काठी, घोंगडी टाकिली पाठी, टाकिली पाठी, टाकिली पाठी, करी जोहार दरबारात झाला महार पंढरीनाथ झाला महार. लंगोटी मुंडासह पांडुरंग त्या रूपात आले. पाचव्यांदा ओ विठू, ओ विठू, हमारे दरबार में आया था, विठू आओ, गले को गला लाओ. पांडुरंगाने हात पसरले आणि दामाजी पंतांना जवळ बोलावलं. पंत, मी तुम्हाला खूप कष्ट दिले, या तुम्हाला माझ्या हृदय मंदिरात जागा आहे. पंतांची पत्नी सावित्री वारीला पंढरीला आली होती, तिला भगवंतांनी बोलवलं, मातोश्री अंबाबाई, तुम्हाला मी खूप त्रास दिला, तुम्हाला माझ्या हृदय मंदिरात जागा आहे. आमच्याबरोबर आता बादशालाही तुझं वेड लागलंय, त्यालाही आमच्याबरोबर हृदय मंदिरात जागा दे. पांडुरंगाने बेदरच्या बादशाला, पंतांना, सावित्रीला आपल्या हृदय मंदिरामध्ये जागा दिली. नका करू नाश आयुष्याचा, सकलांचे पायी माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा, हित ते करावे, देवाचे चिंतन करोनिया मन शुद्ध व्हावे. आणि म्हणून तुका म्हणे हित होय तो व्यापार, करा काय फार शिकवा. आदरणीय साहेबांना नमस्कार. आपण सर्वांच्या मदतीनं त्यातल्या त्यात फार मोठं त्यांचं योग आहे. आणि शिवाय सर्व ट्रस्टी, आपण पुण्यातले सगळे सुशिक्षित जाणकार श्रोते. मला चिंचवड नवीन नाही आहे, माझी मुलं आणि मुली इथंच राहतात. हेमंत गरवारे माझा मुलगा आहे, सुमेधा सुनबाई आहे, ते गिरवीचे. गौरी आमचं इकडचं आडनाव गरवारे, भोवलेकर इथंच चिंचवडमध्ये ते श्रीधर स्वामींचे भक्तमंडळी आहेत. आपण सर्वांनी हे सहकार्य दिलं. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार करतो, धन्यवाद देतो. आणि दोन्ही सादर तुका म्हणे हित होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश. नका करू नाश, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, आयुष्याचा.
सकलांचे पायी माझे दंडवत, सकलांचे पायी माझे दंडवत, माझे दंडवत, माझे दंडवत.